शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे पावसासंदर्भात. पंधरा जून ते वीस जून दरम्यान राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी होणार आहे, असा अंदाज नुकताच हवामान खात्याने वर्तविला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊ पंधरा ते वीस जून दरम्यान राज्यातील कोणत्या भागांना पावसाचे रेड अलर्ट देण्यात आले आहे याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सुरुवातीला पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये पंधरा ते वीस जून दरम्यान मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. धन्यवाद. आणि परभणी या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, लातूर, बीड या जिल्ह्यांत तुरळक ठिकाणी पावसाची हजेरी पाहायला मिळू शकते. एकंदरीत राज्यातील पावसाची परिस्थिती पाहिली तर उघापासून काहीशा भागांमध्ये पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल.